निघाले कुर्ल्याला, म्हणजे माझ्या सासरवाडीला. आणि तिकडनं आपल्याला जायचं आहे पुढे. सोनालीचं हळदी कुंकू पण ठेवते ती आणि त्यासाठी तयारी करायची आहे. काय काय लागणार आहे ते सगळं खरेदी करायची. आणि मेन म्हणजे ती बोलते काळी साडी पाहिजे हळदी कुंकूला. तर मी बोललो, बाबा ठीक आहे, घेऊया. तर परीचा हो बांधलाय आणि तो जास्तच उंच झालेला दिसतोय मला. आणि तर या साईडला सोनाली आली आणि सोनाली घेते उसाचा रस. घेतलास का?
आजीसाठी. मला नाही आवडत, आजीला पाठवते.
आजीला पाहिजे का? मग जा देऊन ये,
जाते. बाईक भी जाता ना ना कल
लवकर ये खाली. तर मित्रांनो, आता एक तास झाला आणि एक तासाने आम्ही पोहोचलोय कुर्ला वेस्टला. आणि सोनाली गेली पुढे. फुल गर्दी आहे इथे. काय काय माहिती काय आहे?
गर्दी बाजार
हा, आपला ठाणाच बरा ना.
काय ठाण्याला पण असंच आहे, जांभळी नाक्यावर
हो का? बरं बरं, कारण तुझं हे इथे माहेर आहे ना, म्हणून असं तू बोलत असेल कदाचित.
असं काय नाही, प्रत्येक ठिकाणी अशीच गर्दी आहे आणि कुर्ल्याला जरा जास्त असते.
ओके, आज जायचंय कुठं आपल्याला?
आता आपण दुगड मार्केटमध्ये जातोय.
दुगड. दुगड काय आहे?
साडी.
ओके, साडीचं दुकान आहे का? हा, बरं बरं, ठीक आहे. काय जांभळी नाका काय?
जरा आज कुर्ला बघा, बघून बघून कंटाळतो ना, माल वेगळा कुर्ला.
हो, बरं बरं, ठीक आहे. आणि इथे भारी भारी काय काय आहे बाबा. हा, तर आपण कुर्ल्यामध्ये आलोय, दुगड क्लॉथ स्टोअर्स. आणि या साईडला सोनाली गेली आतमध्ये साडी बघायला. आणि तिचे पण आत्या पण इथेच राहतात ना, एक आत्या ठाण्याला, एक आत्या कुर्ल्याला. तर ते आले ते दोघे आणि आता आम्ही चाललोय आतमध्ये. ते गेलेत, मी आणि परीला घेऊन जातो आतमध्ये. त्यांच्या साड्या काय एक तास लागेल ना साडी बघायला, तोपर्यंत मी आपला आहे इथे टाइमपास करतोय. चला आतमध्ये जाऊया आपण, बघूया जरा काय करतात तिघ जण. ती आवडते का?
हॅलो, घरी आहे.
कोणती? ओपन कर थोडी.
कोणाचा कोण बोलतोय? हा, मी बाहेर आहे, बाहेर आहे, मी बाहेर. हे जसं आहे ना गोल्डन, हो.
तर आता ही साडी घालते, साडी वर अजून ठेव ना वरती.
हा, कोण चालू आहे?
हे छान आहे. ब्लाऊज वगैरे वर आल्यावर छान दिसतो.
तर मित्रांनो, सोनालीने एक साडी घ्यायला जवळजवळ एक तास घालवला. काय सांगशील तुझ्या टॅलेंट बद्दल?
प्रत्येकाचा प्रत्येकाचा असतो.
काय? प्रत्येकाचा टॅलेंट नसतो, हा तुझा टॅलेंट आहे.
विचारा कोणाला.
बरं, विचारतो हा.
सगळ्यांना टाइम लागतो साडी चॉईस करताना.
साडी आवडली का? का नाही? चेहऱ्यावरनं दिसत नाही साडी आवडली.
ती 4000ची आवडलेली.
मग घ्यायची ना ती, काय घेतली नाही?
एका दिवसासाठी कशाला ना?
हो बरं, ते पण बरोबर आहे.
हा.
मूड ऑफ नाही ना? ठीक. काय?
माझी नात ना, तिच्या वांगडा आता जाम हसला त्या आल्याने हसवला.
हा. हा.
वर चढवायचो, खाली जायचो, पोटा शेजारी बसले त्याला.
हा. होय होय, परी ना?
हा, परी आणि आणायला.
परी पोलीस झाली आहे ना आज?
हो, काल पोलीस झालेली. आज पण, आज पण, काल पण.
आज ना? आज शिताई वाजवते.
आजीने कपडे दिले पोलीसचे त्याच्या आजीने, मी नाही काय देऊ.
हा. फोटो काढत होती ना तिच्याबरोबर?
हो, छान छान त्या पोरींकडे पण दिला नाही त्यांच्या बाजूनं.
हा. होय होय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. तर मित्रांनो, आज आहे सोनालीचा हळदी कुंकू आणि हळदी कुंका निमित्त वाण आलेला आम्ही जाणार आहे मार्केटमध्ये. काय बोलते आजी?
आज हळदी कुंकू घालताय सोनाली, तर आज हळदी कुंकू आम्ही जाणार आहेत मार्केटमध्ये.
हा, ते वाण आणायला. हा हा.
आता 4-5 वाजताना लोक जमतील, तेव्हा आम्ही सगळे जमल्या उपरांत सोनाली हळदी कुंकू त्यांना घालील.
होय होय.
हो
<laughs> तर मी आणि सोनाली जाणार आहे मार्केटमध्ये वाण आणायला आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो सगळा व्हिडिओ काय काय घेते ती. त्याच्यानंतर मग आपण येऊया इथं फटाफट. आणि उद्या आहे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, तो पण आपण साजरा करूया मस्तपैकी.
हो हो, करा करा काय का.
ध्वजारोहणचा कार्यक्रम बघूया, आमच्या सोसायटीचा असतो ध्वजारोहणाचा कार्यक्रम, तो पण बघूया आपण आणि खूप मस्ती करूया.
हो,
आणि संडे आहे उद्या आणि एन्जॉय करूया सगळ्यांबरोबर.
एन्जॉय करूया सगळ्यांबरोबर, धमाल.
का आजी? धमाल.
हळदी घ्या, कुंकू घ्या, गोड गोड बोला.
आणि आपलं होय होय,
एक वर्षाने येतात.
सॉरी, आपला सप्ताह कधी आजी?
हा, सप्ताह अजून आहे, महिना आहे सप्त्याला.
महिना आहे ना, 12 तारखेला आहे ना?
हा हा, बरं.
आणि 12 तारखेला बघू गावाला जायला भेटतं का नाही ते.
हा, सप्त्याचा काढून घेऊन या आमच्या, तर दाखवला एकदा, पण आता परत तुझ्या वांगडा दाखवतो.
आणि तिथे पण आपण होय हा परत दाखवूया. होय. तर मंडळी तिकडे परी खेळते आणि सोनालीला खूप सतवते आणि सगळी मंडळी खाली आलेली आहेत. आणि आता आहे ध्वजारोहणाचा कार्यक्रम आणि तो आपण पाहूया.
भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की।
तर मंडळी, मी, परी आणि सोनाली आलो जांभळी नाक्याच्या मार्केटमध्ये आणि सोनालीचं आहे पहिलाच हळदी कुंकू, त्यासाठी वाण घ्यायला आलोय. साडी झाली फायनल बरोबर. साडीला तिने 1-1.5 तास लावला घ्यायला आणि आता ती बघते काय घ्यायचं आणि काय नाही ते. काय घेणार आहे हळदी कुंकूसाठी ते तुम्हाला मी दाखवतो. काय झालं बघून?
झालं.
हां, बघू इकडे. तर जी काय घेईल ते तुम्हाला मी दाखवीनच. आजी आहे घरी आणि आम्ही आलो आहे बाईकवरनं पटापट आणि पटापट तिची शॉपिंग करूया हळदी कुंकूची आणि जाऊया घरी. ही गर्दी बघून ना नकोसं वाटतं इथं आहे ना, पण काय करणार, हळदी कुंकू पहिलाच आहे. तर हळदी कुंकूची शॉपिंग करायला आलोय. तर ह्या साईडला सोनाली घेते फुलं.
सोनाली, कशी आहेत फुलं?
मी हे घेतली 50ला 4.
50ला 4? फक्त 4?
स्वस्त आहेत. स्वस्त आहेत.
मागच्या वेळी महाग होती ना ग?
मागच्या वेळी ह्याला महाग होती आपली.
तेव्हा कशी होती फुलं?
काय आठवत नाहीये.
बरं.
50ला एक काहीतरी होतं.
काय?
50ला एक होतं.
50ला एक होता आणि आता भेटतात 50ला 4.
4.
ओके, चांगली फुलं आहेत का? ताजी आहेत.
पाहिजे.
घेऊन टाक पटकन. तर ह्या साईडला गर्दी आहे, मार्केट भरलाय पब्लिकने. तर आमची परी चालली आहे सोनं घ्यायला आणि ज्वेलर्सचं दुकान आहे. काय घ्यायचं आहे परीला आमच्या माहिती नाही, पण ती गेली आहे गोल्ड घ्यायला. ए बाहेर ये, सोनं वाढलंय. परी बाहेर ये.
चल बाय.
बाहेर ये परी, बाहेर ये. आणि या साईडला मूर्ती मस्त आहे. तर ह्या साईडला सोनाली घेते हळदी कुंकूचे करंडे
अरे असे सिंगल असतात बघ, असं नाही
आणि ह्या माझ्या मित्राच्या आई आहेत.
सिंगल गोल वाले मोठे.
सोनाली पण बघते आणि परी पण बघते. परी काय बघते? सोनाली कशी आहे करंडे?
हा. ते म्हणतायत अजून तरी सांगितलं नाही, ते बोलतायत घे म्हणून.
ओके.
रेट काय बोलले नाहीत काय.
काय प्राइस आहे सिंगल?
सिंगल असं घ्यायला गेलं तर 20 रुपयाला एक आहे.
ओके. मग
आता आपण क्वांटिटी मध्ये घेणार आहे तर बघू आता आपल्याला काय.
थोडे कमी करतायत ना?
हा, कमी करते.
ओके. मग तू काय मिक्स येतेस का?
हा, आणि हा माल घ्यायचा होता मला, पण त्यांच्याकडे हा वाला.
बघू, दाखव. ओके.
मग हा माल संपलाय, मग ते दुसरे देत आहेत ऍडजस्ट करून.
मग ओके, कोणतं येत आहेत?
हे असे घेत आहेत.
ओके, म्हणजे मिक्स येतेस.
मी घेते.
ओके, घे मग. हा. तर मंडळी, या साईडला सोनाली उभी आहे आणि मच्छी बनवते. मच्छीमध्ये आहे पापलेट.
पापलेट आणि मांदेली आवडते ना भाजींना आणि मला.
पापलेट आणि काय आहे? कोणाला? ओके, त्यासाठी आणलेस?
हो, दोघांना आणली आम्ही. म्हणजे त्यांचं नाव आणि माझं गाव.
मग तुम्ही दोघंच का ना, आम्ही नाही उपास बघत बसणार का तुमच्या दोघांकडे?
नाही, त्यांचं नाव आणि माझं गाव आहे.
बरं बरं.
माझ्या आई जवळ असती तर आईने पण खाल्ली असती हो.
हो.
कुर्ल्याला येणार.
हो.
दोन तुकडे आईला पाठवली असती.
हो, बघ ना आज सोनाली, परी दमवते आजीला.
हम्म. आता तिचं वय असतं आता.
हा, मग कधी बोला तुझं जेवण?
हे बाबू, ह्या बघ काय.
झालं आता.
आजी.
बाबू, ह्या बघ आधी काय.
पैसे मला, ए मला द्या.
बाई दुसऱ्याच्या
काय काय आलं?
पैसे पिशवीतले काढून घेते ना.
तुझ्या पिशवीतले?
नाही, माझ्या मन कोणती मन बाहेर घेऊन जाता ना पिशवी पैसे.
हा हा, ती बा आजी.
थांबा थांबा, परत आलं.
ती पिशवी उचलून ठेवा.
हा बाय, हा बाय, हा बाय, हा बघ, हा बघा.
सोनाली.
हा बा, हा माझं आहे, माझं आहे.
हा.
हे माझं आहे, माधव. हे हे माझं असा. काय नाही कोण आज एक सांगते भरूक जरा.
आज मच्छी आहे ना?
हा. आज मच्छी आहे, हळदी कुंकू आहे.
काय मच्छी? हा.
सर्व हो, संध्याकाळी पण आज संध्याकाळी.
संध्याकाळी आहे का आजी? आता मच्छी आहे का नाही? अगं, आता मच्छी आहे का नाही?
आता मच्छी आहे, डाळ आहे, भात आहे.
कोणती मच्छी आणली मी?
सुरमई.
काय पापलेट आणले, सुरमई.
पापलेट.
हा, आणि?
आणि मानेली.
मांदेली.
आता हा, आज पण हो.
आज पण दामार या. तर आमच्या हळदी कुंकूचा संध्याकाळी आहे आणि आमची आजी लीड करणार आहे हळदी कुंकू, पण तो संध्याकाळी आहे. त्याच्या अगोदर आता मच्छी आहे. मच्छी तिथे फ्राय होते मस्तपैकी.
मच्छी, डाळ, भात, चपात्या.
हा, आजीने सगळं सांगून टाकलंय.
हे आमका लागतं सगळं.
आणि नंतर मग आल्यानंतर लगेच ताव मारूया.
हो. ताव मारूया.
आजी कसा वडाप नुसता.
वडा पाणी गप झोपाया.
आज आज झोपायला नाही भेटणार हा?
नाही.
नाही.
आणि तिळगुळ आणि हे बघा, हे बघा, दाखवूया.
आज आज खूप काम आहेत. झोपायला भेटणार नाही. तर मंडळी, मच्छीवर ताव मारलाय सगळ्यांनी आणि हे असे बसलेत बघा.
हा.
हे आमचे उठायला जमतंय का नाही?
<laughs>
जमता जमता.
आजी, तू?
जमता जमता. पापलेट आणला होता, डाळ, पापलेट, भात.
मच्छी खाल्ली.
भरपूर मच्छी खाल्लो ना आज बरेच दिवसांनी.
हो, आणि बऱ्याच दिवसांनी भरपूर मच्छी.
काय बरेच दिवसांनी?
आणि आमचे
बरेच दिवसांनी काय, दररोजच खाते मच्छी.
आमच्या आमका आमच्या माणसं म्हणते आमका मालवण्यांका मच्छी लागता.
बुधवार मच्छी, शुक्रवार मच्छी, रविवार मच्छी, शनिवारी लोक अंड्याचा करा.
हा. हा. मच्छी.
भाजी खाताव कधी? फक्त गुरुवार.
भाजी भाजी एकच वार.
या आजीने आम्हाला सवय लावली मच्छीची.
हो, जाम जाम.
हा.
आमच्या घरवाल्यांका पण मच्छी व्हायची.
होय.
मालवणी लोक आम्ही.
तर मंडळी, हिचा मी तंबाखू पकडलाय आता आणि ही गपचूप तंबाखू खाते. आणि आता ही हळू झोपलेली, हळूच मी साईडने काढला तंबाखू. पहिले पान खायची, पान सोड आता बंद केला आणि तंबाखू चालू केलाय तिने.
तंबाखू जरासं तोंडात घालते.
मध्ये बंद केलास ना?
हो.
मग चालू का केलास?
आता वाय जरा दात ताट झाले हे दातांचा.
हा.
दात नव्हते म्हणून पान सोडले.
हा.
नकाळू सोडायसाठी आता तंबाखू खाते.
हा, मग तू आता बंद कर.
मरो.
तुम्हीच सांगा.
तुम्ही सांगा तिला बंद करायला.
आता मेल्यावर परत बंद. आता नाही बंद होत.
तर मंडळी, आज संध्याकाळी आहे हळदी कुंकूचा कार्यक्रम.
हा.
तो उद्या मी अपलोड करीनच आणि बघायला विसरू नका. आणि मस्त होणार आहे हळदी कुंकूचा कार्यक्रम आपला.
हो.
आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. परी कशी वाटली आपली आर्मी मधली पोलीस किंवा आर्मीचं बोलते ना, काही तुम्हाला जे वाटेल ते, police IPS officer किंवा army 3 star, तर कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
काही Police Three
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तो बंद टाटा, बाय बाय, टेक केअर आणि राहा खुश राहा.
हा. बाय बाय, खुशी राहा.
Bye bye.
हा.
तंबाखू देतो हातात माझ्या.
हा, बाय बाय, खुशी राहा हा.
बाय बाय कर.
Bye bye.
पा दे.
मग पा हा.
असा असा.
असा, हा हा, असा.